आपल्या गावचे उपसरपंच श्री विष्णुभाऊ मोरे यांना विनंती करतो की त्यांनी या दोन्ही महापुरुषांचं विधिवत पूजन करायचे.
दिवाळीची बी येईन आता जमान्याला. पण मच्छर मच्छर खाते मग.
आज आत्ताच तुमच्या आमच्या सर्वांसमोर आपले विष्णू पाटील मोरे सुज्ञ आहात. आपणा सर्वांना माहीतच आहे की आपल्या भारताचे थोर असे जे दोन नेते त्यांच्याविषयी सांगायचं म्हटलं तर मीच नव्हे, चांदई एक्कोच नव्हे, आपला मराठवाडा नव्हे, महाराष्ट्र नव्हे, चंद करम असं मोहनदास करमचंद गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांची जयंती साजरा करण्यासाठी आपण एक एकत्र जमलेलो आहोत. मित्र हो, मी अधूनमधून अशा कार्यक्रमातून सांगतच असतो की जयंती याच नेत्यांची का साजरी केल्या जाते. आज पाहिलं तर आपला भारत देश साधारणतः एकशे चाळीस कोटी लोकसंख्येचा देश असून सुद्धा परंतु बाकीच्या लोकांची जयंती न साजरी केल्या जातो. ह्याच अशाच कर्तृत्ववान माणसाची हुतात्म्याची जयंती साजरी करण्यामागं फार मोठं असं कारण आहे. मित्र हो, आज हे जरी थोर क्षणाने आपल्यात नाही आहेत, परंतु आपण त्यांच्या कार्याला, त्यांच्या कर्तृत्वाला व त्यांच्या त्यागाला, त्यांच्या बलिदानाला, त्यांच्या विशेष प्रयत्नाला सलाम करण्यासाठी व त्यांना अभिवादन करण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत.
महात्मा गांधी यांची जयंती आणि लालबहादूर शास्त्री यांची जयंती आपण साजरी केलेली आहे. तसेच सरनी त्यांच्या कार्याबद्दल, त्यांच्या जीवनाला उजाळा देत आपल्याला त्यांच्याबद्दल खूप सारी अशी माहिती दिली आणि ग्रामपंचायतचे आपले सरपंच, सदस्य, गावकरी मंडळी, आशाताई हे सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात, याबद्दल ग्रामपंचायतच्या वतीने मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.